नमस्कार, मी स्मिता शिंदे. gajhal pravinya परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला महिन्याचा उपक्रम गझल सादरीकरणाचा, या उपक्रमाअंतर्गत मी स्वरचित गझल सादर करते आहे. गझल आहे राधा या वृत्तामधली आणि गझलेचं शीर्षक आहे अमृताचे दान. गझल घेते. म्हटलं आहे, बघ कशा जीव जाळणाऱ्या वाटण्या झाल्या, बघ कशा जीव जाळणाऱ्या वाटण्या झाल्या, रात्र माझी रात्र माझी अन तुझ्या मग चांदण्या झाल्या, रात्र माझी अन तुझ्या मग चांदण्या झाल्या. अमृताचे दान होते का तुझ्या हाती, अमृताचे दान होते का तुझ्या हाती, स्पर्श होता सुरकुत्याही देखण्या झाल्या, स्पर्श होता सुरकुत्याही देखण्या झाल्या. गोडशा एका खळीने, गोडशा एका खळीने घातला घाला, हृदयबुद्धी अनमनाच्या, हृदयबुद्धी अनमनाच्या फाळण्या झाल्या. आज दिसते पीक सुखाचे जे डवरलेले, आज दिसते पीक सुखाचे जे डवरलेले, त्या सुखाच्या, त्या सुखाच्या खूप आधी पेरण्या झाल्या. मीपणाचे झाड आहे, मीपणाचे झाड आहे, देह नश्वर हा, मीपणाचे झाड आहे, देह नश्वर हा, सोडताना पण अखेरी छाटण्या झाल्या, सोडताना पण अखेरी छाटण्या झाल्या. बघ कशा जीव जाळणाऱ्या वाटण्या झाल्या, रात्र माझी अन तुझ्या मग चांदण्या झाल्या, रात्र माझी अन तुझ्या मग चांदण्या झाल्या. धन्यवाद.